नमस्कार मित्रांनो, बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजी ह्या विषयाचा जो आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही बोर्डाची परीक्षा असू द्यात किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा असू द्यात, यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय असतो इंग्रजी. आणि इंग्रजी विषयामध्ये प्रॉब्लेम खूप विद्यार्थी फेस करतायत, त्यांचा प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे आणि त्यासाठी हा फ्री क्लासेस आपण सुरू केलेला आहे. पाठीमागच्या काही व्हिडिओपासून आपण त्याच्या संदर्भातली माहिती पाहत आलेलो आहोत. आज पुन्हा एकदा आपण त्याच विषयाच्या संदर्भातला हा व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो पहा, हे जे व्हिडिओ आहेत ते आपण परीक्षेसाठी इंग्रजी असा व्ह्यू डोळ्यासमोर ठेवून अभ्यासाला सुरुवात केली आणि आधीचे व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी पाहिले नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की परीक्षेसाठी फक्त इंग्रजी आपल्याला शिकायची आहेत. इतर प्रकारची इंग्रजी शिकण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात आणि त्या गोष्टी आपल्याला जमत नाही म्हणून आपण इंग्रजीपासून दूर जातो. पण ह्या जर गोष्टी आपल्याला थांबवायच्या असतील, कमीत कमी परीक्षेत तरी तुम्हाला इंग्रजी लिहिता आलं पाहिजे, त्याच्यासाठी काय करता येईल याचा उद्देश आपण डोळ्यासमोर घेतलेला आहे आणि तो आपण ह्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये आपण सुरुवातीचे काही व्हिडिओ फक्त बेसिक इंग्रजी विषयीच्या माहितीवरती आधारित असलेले व्हिडिओ अभ्यासणार आहोत आणि नंतर प्रत्यक्ष परीक्षेत कसा त्याचा वापर करायचा त्याचा अभ्यास नंतर येणार आहे. पण त्यापूर्वी बेसिक काही गोष्टी आहेत इंग्रजीतल्या की ज्या तुम्हाला माहितीच असल्या पाहिजे तर ते इंग्रजी तुम्हाला परीक्षेत वापरता येईल. ते बेसिक क्लिअर करून आपण पुढे जाऊयात. तर यामध्ये आज पुन्हा एक वेगळा व्ह्यू आपण इंग्रजीचा डोक्यात घेऊयात, समजून घेऊयात, लक्षात घेऊयात. पहा, इंग्रजी ह्या विषयामध्ये सर्वप्रथम आपल्याला शिकवले जाते ए बी सी डी, म्हणजेच इंग्रजीतली ही वर्णाक्षर आहे. मित्रांनो, ही वर्णाक्षरे शिकण्याइतपत आपण लहान आहोत का? नाही. वर्णाक्षरे शिकवल्याने तुम्हाला परीक्षेत फायदा होणार आहे का? नाही. मग मी तुम्हाला हे वर्णाक्षर का सांगतोय? कारण परीक्षेसाठी इंग्रजी शिकायची असेल तर परीक्षेत इंग्रजीच्या दोन गोष्टी तुम्हाला यायला हव्यात. कोणत्या दोन गोष्टी? पहिलं तर इंग्रजी तुम्हाला वाचता यायला हवं, बरोबर की नाही? वाचन करणं महत्त्वाचं आहे, कारण पेपर जो येतो तुमचा इंग्रजीचा तो वाचता आला पाहिजे आणि दुसरं तो लिहिता आला पाहिजे, उत्तरं लिहिता आली पाहिजे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक वाचून समजून घेता आलं पाहिजे पेपर काय आहे आणि जो वाचलेला प्रश्न आहे त्याचं उत्तर इंग्रजीत लिहिला आलं पाहिजे. पण आपल्याकडं मी म्हटलं की ह्या वाचण्यासाठी कुठलेही मार्क नाहीत.
आहेत का परीक्षेत मार्क? तुम्ही पेपर वाचला, प्रश्नपत्रिका वाचली आणि तुम्हाला मार्क मिळाले, असं आहे का? नाही. मग वाचण्यालाही मार्क नाही. फक्त परीक्षेत मार्क कशाला आहेत? लिहिण्याला. जेवढं तुम्ही व्यवस्थित लिहाल तेवढे मार्क मिळतील. म्हणून लिहिण्याचं काम आपल्याला जमलं पाहिजे. पण ते काय लिहायचं हे कळण्यासाठी थोडंसं वाचन पण करता यायला हवं. तर आपण वाचनाकडे आता सध्या लक्ष देणार नाहीये, मी त्याच्या संदर्भात नंतर विचार करणार आहे. पहिला आपण फोकस कुठं करूयात? लिहिण्याच्या घटकावरती. आता आपल्याला लिहायचं काय असतं? जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर. आणि उत्तरं कशी असतात रे? उत्तरं असतात इंग्रजीतली वाक्य लिहून वाक्यांमध्ये ते उत्तर असतं, बरोबर का? वाक्य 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 लिहून आपण पॅरेग्राफ तयार करतो आणि त्याचं उत्तर असतं. म्हणजे तुम्हाला मुळात काय लिहिता यायला हवं? वाक्य. मग प्रॉपर, बरोबर, योग्य असं वाक्य तुम्हाला लिहिता येतं का? येत नसेल तर आपल्याला शिकावं लागेल ना ते, तरच परीक्षेत तुम्हाला लिहिता येईल आणि ते लिहिलेल्याचा मार्क मिळतील. मग परीक्षेत वाक्य लिहिण्याला जर मार्क असेल तर वाक्य कसं बनवायचं? तुम्हाला बनवता येते का? येत असेल तर चांगली गोष्ट. ज्याला येत नाही त्यांनी वाक्य कसं बनवायचं इथून सुरुवात करायला हवी. मग वाक्य कसं बनतं हे तुम्ही खरं तर अभ्यासलं पाहिजे. कसं बनतं वाक्य? इंग्रजीचे एक वाक्य कसं बनतं? त्यासाठी मी म्हटलं की तुम्हाला ही मुळाक्षरे आधी समजून घ्यायला लागणार आहे. कारण का? मुळाक्षर म्हणजे काय? इंग्रजीतले ते अल्फाबेट्स आहे किंवा त्याला लेटर म्हणूयात आपण. हा, असे किती? सव्वीस लेटर आहे. अख्खी इंग्रजी जी वापरली जाते, बोलली जाते ना, ह्या सव्वीस लेटरपासून, मुळाक्षरांपासून तयार झालेले आहेत. याच्यापेक्षा वेगळं इंग्रजीत काहीच नाहीत, एवढेच फक्त मुळाक्षर आहे. ह्या मुळाक्षरांपासून शब्द बनतात विद्यार्थी मित्रांनो. मुळाक्षरांपासून शब्द म्हणजे आता मी इथं हा यू शब्द घेतलाय, तर यू मध्ये कोणते Alphabet आलेत पहा बरं. हा वाय आलाय, नंतर ओ आलेला आहे, नंतर यू आलेला आहे, कुठे यू? यू, आणि नंतर काय आलेलं आहे? आर, बरोबर. हे चार Alphabet मुळाक्षर आपण लिहिली आणि त्याचा एक काय तयार झाला? शब्द तयार झाला आहे. याला काय म्हणणार आपण? शब्द. म्हणजे मुळाक्षरांपासून बनतो शब्द.
ठीक आहे. आता हे शब्द, त्याला आपण काय म्हणतो? Words. असे जे Words आहेत, त्या Words जे आहेत ते कोणतेही घेतले तुम्ही इंग्रजीतले, तर ते सगळे Words पहा, चेक करून पहा. तुम्ही कोणताही शब्द घ्या असा आणि तो चेक करा. हा संपूर्ण शब्द जो आहे तो बनलेला आहे या सव्वीस मुळाक्षरांपासून. कोणताही शब्द. असे खूप शब्द आहेत इंग्रजीमध्ये, खूप शब्द आहेत. आता तुम्हाला काम काय करायचे? शब्द लिहिण्याचं काम आहे का? नाही. मग तुमचं काम कोणतं? हे शब्द मुळात ऑलरेडी लोकांनी तयार करून ठेवलेले आहेत. हे सगळे शब्द काय केलेत? तयार केलेले आहेत. तुम्हाला काहीच तयार नाही करायचं. या शब्दांचा तुम्हाला विचार नाही करायचा, ते ऑलरेडी रेडीमेड शब्द तयार आहेत. मग आता हे जे शब्द आहेत ना, हे आता आपण थोडंसं क्लीन करूया. हे जे शब्द आहेत, हे शब्द आपण तयार नाही करणार, हे ऑलरेडीच तयार आहेत. आपल्याला काम काय करायचंय? फक्त हे शब्द व्यवस्थित क्रमाने मांडायचे की मग याच्यापासून तयार होतं एक वाक्य. काय तयार होतं? वाक्य. म्हणजे मी आधी काय म्हटलं? मुळाक्षर असतात, बरोबर? ह्या मुळाक्षरांपासून काय बनतो रे? शब्द बनतो. मुळाक्षरांपासून काय बनतो? शब्द. आणि ह्या शब्दांचं मिळून काय होतं? वाक्य तयार होतं. काय तयार होतं? वाक्य तयार होतं. मग हे जे वाक्य आहे ना, हे वाक्य कसं बनलं जातं? हे जे शब्द आहेत ते शब्द योग्य क्रमाने लिहून वाक्य तयार होतं. योग्य क्रमाने शब्दांची मांडणी जी केली, शब्दांची मांडणी केली की काय बनेल तुमचं? योग्य वाक्य बनेल. काय बनेल? योग्य वाक्य बनेल. आणि अशीच वाक्य जर तुम्ही बनवली की ते तुमचं असेल उत्तर, ते असेल तुमचं उत्तर. याच्यासाठी तुम्हाला याचा क्रम व्यवस्थित यायला हवा. ते वाक्य, हे शब्द क्रमाने मांडता यायला हवे. मी याचा क्रम तुम्हाला शिकावा लागेल. आता उदाहरणार्थ इथले सगळे शब्द जर मी क्रमाने मांडलेत पहा, हेच शब्द आहेत, वेगळे नाही आहेत काही. हे सगळे शब्द मी क्रमाने लिहिलेत आणि त्याच्यापासून एक वाक्य तयार झाले. काय वाक्य आहे? Your brother reads Marathi newspaper in the morning. झालं की नाही एक सुंदर वाक्य तयार? कशामुळे झालं? हे शब्द आपण व्यवस्थित क्रमाने लिहिलेत. किती शब्द आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हेच आठ शब्द इकडे आहेत का पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ आहे ना आठ शब्द. आठ शब्दांनी मिळून काय बनतं रे? वाक्य बनतं. ह्या आठ शब्दांनी मी वाक्य तयार केलं आणि मग प्रत्येक वेळी आठ शब्दांनी बनेल का? नाही, नाही, नाही. हाही प्रश्न आहे ना. प्रत्येक वेळी आठ शब्द असतील का? नाही. मग काही वाक्य ही छोटी असतात, काही वाक्य ही मोठी असतात. पण हे मग वाक्य जे आहे ते वाक्य पूर्ण झालं असं केव्हा म्हणणार? तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ह्या शब्दांचे गट करावे लागतात. काय करावे लागतात? वेगवेगळे असे गट तयार करून गटाने वाक्य तयार होतं किंवा विशिष्ट पार्ट म्हणूयात त्या वाक्यातले, ते पार्ट आपण ठरवून घेतलेले आहेत आणि त्या पार्टनुसार वाक्य तयार होतं. आता आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊयात की नक्की कशा प्रकारचा प्रकार असतो पहा या वाक्यांमध्ये. वाक्य तुम्हाला कितीही शब्दांचं असू द्यात, कितीही, हां, ते एवढे शब्द आहेत म्हणून वाक्य घाबरायचं नाही. खूप शब्द आहेत म्हणून खूप इंग्रजीतलं मोठं वाक्य तयार झालं आणि आता सर एवढं मोठं वाक्य आम्हाला जमणार नाही असं म्हणून जर काय तुम्ही इंग्रजीपासून लांब पळत असाल, दूर पळत असाल तर ही तुमची चुकी आहे, मोठी चूक आहे तुमची. कितीही मोठं वाक्य असलं तरी त्याच्यामध्ये कोणते घटक असतात, किती घटक असतात हे तुम्ही आधी समजून घ्या. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की वाक्य बनताना फक्त हे पाच घटक त्यामध्ये असतात. पहिला काय, कर्ता असतो, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद असतं, त्यानंतर क्रियापद असतं, यानंतर कर्म आहे, उरलेला भाग आहे. असे मी सांगितलं की तुमच्या वाक्यामध्ये आपण शिकण्यासाठी आणि माझ्या पद्धतीने मी केलेले क्रम आहेत. तुमचे शास्त्रशुद्ध इंग्रजी शिकवणारे, सांगणारे हे जे काही लोक असतील त्यांनी किती क्रम केलेत, किती घटक केलेत, त्यांचा विचार आपण नंतर करूया. याच्याशी आपल्याला फारसं काही आता लगेच विचार करण्याचा गरज नाही. आपल्याला शिकायचे आहे ना, मग आपण पाहूयात की आपण हे असे पाच गट करूयात प्रत्येक वाक्यातले, प्रत्येक वाक्यातले पाच गट करूया. आता इथं याच्यातले किती गट आले पहा बरं. Your brother हा जो पहिला गट आहे ना, हा आहे कर्त्याचा. यानंतर आहे रीड्स, हा आहे क्रियापदाचा.
मराठी न्यूजपेपर हा आहे कर्म आणि इन the morning हा आहे या वाक्यातला उरलेला भाग. म्हणजे हे आलेलं नाही आहे सहाय्यकारी, कारण हे क्रियापद क्रियापद दोघांचा भाग एकत्रच विचारात घेतला जातो. पण मी इथं वेगळा सांगत असतो, तुम्हाला वेगळा देत आहे, कारण त्याची गरज आहे वेगळा सांगण्याची, वेगळा देण्याची. का गरज आहे? कारण आपल्याला वाक्य तयार करताना याची फार मदत होते, म्हणून मी तो वेगळा लिहितो. नाहीतर आपण फक्त तीन याच्यात पण वाक्य सांगू शकतो. इंग्रजीमध्ये कमीत कमी शब्दात जेव्हा वाक्य असतं ना, तेव्हा किती शब्द असतात त्यामध्ये? एक असतो कर्ता, नंतर असतं कर्म आणि असतं क्रियापद. बस तीन गोष्टींना वाक्य बनतं मराठीमध्ये. आणि इंग्रजीत याची रचना थोडी बदलते, कर्ता, क्रियापद आणि कर्म अशी रचना येऊन जाते. ओके, हे इंग्रजीतले. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला इंग्रजी वाक्य बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कसली आवश्यकता आहे? तुम्हाला आवश्यकता आहे मित्रांनो या पाच घटकांची. एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, या पाच घटकांची तुम्हाला आवश्यकता आहे. आणि हे पाच घटक जर तुम्ही ह्याच क्रमाने वाक्यात लिहिले, हे शब्द जे आहेत ना आलेले, तुम्ही ह्या क्रमाने लिहिले की तुमचं वाक्य तयार होईल, तुमचं वाक्य तयार होईल आणि ते वाक्य बरोबर असेल. तुम्ही वाक्य आधी लिहायला शिका, मग काय लिहायचं ते आपण नंतर पाहू. कारण लिहिलेलं वाक्य बरोबर पण यायला पाहिजे ना, बरोबर पण असायला हवं. ते बरोबर केव्हा येईल? जेव्हा तुम्ही ह्या क्रमाने ते अशा पद्धतीने लिहाल तेव्हा. ह्याच्यातला क्रम चेंज झाला तर मग वाक्य चुकेल. फक्त तुम्हाला एका ठिकाणी क्रम चेंज करायला चान्स आहे. कुठं? हे शेवटचे, म्हणजे हा उरलेला भाग आधी आणि कर्म नंतर, असं करता येऊ शकतं. ह्या दोघांमध्ये चेंज करता येऊ शकतो, पण बाकीच्यांमध्ये चेंज मात्र होत नाही. मग ह्या एवढ्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवा, याच्यापासूनच वाक्य बनणार, या घटकांपासून. मग याचा जर तुम्ही कर्ता म्हणून काय काय असतं, कोण असतं याचा अभ्यास केला तर तुम्हाला ह्या वाक्यातलाही कर्ता मी ओळखला तसं तुम्हालाही ओळखता येईल. ही सहाय्यकारी क्रियापदांची जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला वाक्यात सहाय्यकारी क्रियापद शोधता येईल. क्रियापदांची माहिती असेल तर याच्यातून क्रियापद लगेच तुम्हाला ओळखता येईल. कर्मही ओळखायची काही चिन्ह आहेत आणि उरलेला भागही ओळखायची काही चिन्ह आहेत, तर त्यानुसार ते ओळखता येतात. पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं अजून बेसिक याच्यामध्ये करावा लागेल. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूयात. आज आपण काय अभ्यासलं लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये सव्वीस मुळाक्षरं आहेत, किती अक्षर आहेत? सव्वीस. ह्या मूळ अक्षरांपासून काय बनतो रे? शब्द बनतो. आणि हे शब्द व्यवस्थित क्रमाने घेतले आणि व्यवस्थित क्रमाने लावले की त्याचं काय बनतं रे? वाक्य बनतं. अनेक शब्दांचं मिळून मुळाक्षरांपासून शब्द बनतात, शब्दांपासून वाक्य बनतं आणि हे वाक्य क्रमाने मांडणे गरजेचं असतं. क्रमाने शब्दांची मांडणी करणं गरजेचं असतं, तरच तुम्हाला ते वाक्य बरोबर लिहिता येईल. आणि मग आपण आणखी एक घटक याच्यात विचारात घेतला की क्रमाने शब्द येण्यासाठी ते शब्द कोणकोणते आहेत ते तुम्हाला कळले पाहिजेत. त्यासाठी आपण त्या वाक्यामध्ये शब्दांचे पार्टच केलेत वेगवेगळे, ते पार्ट लक्षात घ्यावे लागतील. तर याचे पाच पार्ट मी सांगितले. कर्ता, सहाय्यकारी क्रियापद, हेल्पिंग व्हर्ब म्हटलं जातं त्याला, क्रियापद, व्हर्ब, चौथा आहे ऑब्जेक्टिव्ह कर्म आणि पाचवा शेवटचा उरलेला भाग ऑदर Words जो वाक्यात आहे तो. तर असे हे घटक आणि त्याचे क्रम एवढे जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही इंग्रजी लिहू शकाल, लिहू शकाल. अजून त्याच्यात डिटेलमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित ते मांडता येतील. तर मित्रांनो चला आज या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणखी काही बेसिक गोष्टींसोबत. तोपर्यंत नमस्कार.